ऑफिसच्या पार्किंगला पोहोचल्यावर सोना थोडीशी अस्वस्थ झाली होती. ती म्हणते, ध्रुव सोड ना, लोक बघतील आपल्याकडे, हे ऑफिस आहे. ध्रुव शांतपणे म्हणाला, मग बघू देत, माझ्या बायकोसोबतच आहे मी. सकाळच्या जेवणाच्या वेळेस तू खूप चिडवलंस मला, आता माझी पाळी. सोना थोड्या चिडचिडीत पण गोड स्वरात म्हणाली, मी कधी चिडवलं तुला? फक्त तुला स्वयंपाक करण्याचं चॅलेंज दिलं आणि तूच तयार झालास. आता सोड ना, कोणी बघितलं तर बरं नाही वाटणार. ती त्याच्याकडे डोळे मोठे करून अगदी पप्पी डोळ्यांनी बघू लागली. पण ध्रुव सिंघानिया काही थांबणारा नव्हता. असे पप्पी डोळे करून काही होणार नाही, मी सोडेन पण एक अट आहे, असं म्हणत ध्रुव खोडकरपणे पुढे म्हणाला, मला एक किस पाहिजे. सोना थोडीशी गोंधळली. क काय? ध्रुव हसत म्हणाला, हो ऐकलंस ना नीट, एक किस दे म्हणजे आपण आत जाऊ, नाहीतर असंच उभा राहून माझ्या बायकोला पकडून ठेवायला मला काहीच हरकत नाही. सोना अजूनही थोडीशी लाजलेली आणि गोंधळलेली होती. हे सार्वजनिक ठिकाण आहे ध्रुव, लोक येतील, प्लीज सोड ना. ध्रुव मात्र हट्टावर होता. मी आधीच सांगितलं होतं मला काय हवंय, आता नाही सोडणार का मॅडम? शेवटी तिने आपला चेहरा त्याच्याजवळ नेला आणि त्याच्या कपाळावर गोडसा किस केला. तुला किस हवा होता ना, दिला आता, चला आत जाऊ. ध्रुव हसत म्हणाला, स्मार्ट वाईफ, चला चला. दोघं हातात हात घालून ऑफिसमध्ये प्रवेश करतात आणि अचानक त्यांच्यावर फुलांची उधळण होते. एक welcome board आणि टाळ्यांचा कडकडाट. सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि एक केक देखील आणला. ध्रुव जवळ येत म्हणाला, कसं वाटलं सरप्राईज? म्हणूनच मी तुला बाहेर थांबवलं होतं. सोना गोड हसली. Thank you हबी, मला खूप आवडलं. दोघांनी मिळून केक कापला, एकमेकांना भरवला आणि मग प्रत्येक आपापल्या कामाला लागले. ध्रुव आपल्या कॅबिनमध्ये गेला आणि सोना तिच्या डेस्ककडे गेली, पण डेस्क बाहेर नव्हती. तिने ध्रुवच्या कॅबिनचं दार ठोठावलं. ध्रुव म्हणतो, या. सोना म्हणते, ध्रुव माझा डेस्क बाहेर नाही. ध्रुव मिश्किलपणे म्हणाला, तुझं पद काय आहे? सोना म्हणते, मी तुझी पर्सनल सेक्रेटरी आहे. ध्रुव म्हणतो, फक्त पर्सनल सेक्रेटरी आहेस? सोना गालातल्या गालात हसत म्हणाली, नाही, तुझी बायको पण आहे. ध्रुव म्हणतो, अरे देवा, मी तर समजलो होतो की विसरलीसच, आठवण करून दिल्याबद्दल धन्यवाद. सोना अजूनही गोंधळलेली होती. पण माझा डेस्क कुठं गेला? आणि हो, मला माहिती आहे की आपण लग्न केलेलं आहे. ध्रुव हसत म्हणाला, म्हणूनच तर सांगतोय, तू सीईओची बायको आहेस, तुझे कॅबिन माझ्या कॅबिनच्या शेजारी आहे. सोना थोडी चकित झाली. काय, खरंच माझी कॅबिन? ध्रुव थोडं हसत म्हणाला, हो ग, चल दाखवतो. त्याने तिचा हात धरला आणि नवीन कॅबिनचं दार उघडलं. कॅबिन अगदी ध्रुवच्या कॅबिनसारखंच होतं. टेबल नीट मांडलेलं आणि समोर एक नेमप्लेट, मिसेस सोना ध्रुव सिंघानिया. सोना ध्रुवला मिठी मारते आणि म्हणते, thank you. ध्रुव तिच्या कपाळावर किस करतो, तिला खुर्चीवर बसवतो आणि तिचे फोटो काढून त्यांच्या कौटुंबिक ग्रुपवर पाठवतो. सोना थोडी खोडकरपणे म्हणते, म्हणजे मी तुझी बायको आहे ना, आता मी तुला ऑर्डर देते. हबी, मला कॉफी आण. ध्रुव हसून म्हणतो, हो हो, पण त्या बदल्यात मला काही हवं आहे. सोना पटकन बोलली, नाही, मी स्वतःच कॉफी घेईन, तू जा आणि काम कर. ध्रुव मोठ्याने हसला. स्मार्ट वाईफ, मला काय मागायचं हे समजलंय तुला, म्हणूनच अचानक बदललंस उत्तर. तो हसत निघून जातो आणि सोना दिवसाचं वेळापत्रक तयार करते. नंतर ती परत त्याच्या कॅबिनला जाते. आजचं वेळापत्रक असं म्हणत ती टेबलावर पेपर ठेवते आणि निघणार असते तेव्हा ध्रुव तिचा हात पकडतो. सोना थोडी लाजून विचारते, काय? ध्रुव म्हणतो, मी माझ्या बायकोचा हात धरू शकत नाही? सोना थोडीशी हसते. धरू शकतोस, पण हे तुझं घर नाही, हे ऑफिस आहे मिस्टर ध्रुव. ध्रुव हसून उत्तर देतो, ठीक आहे, मग घरी धरतो. ध्रुव सिंघानिया तिचा हात हसत हसत सोडतो, पण त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक असते. तो नक्की काहीतरी प्लॅन करत होता. सोनाच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. हां, काहीतरी चाललंय ह्याच्या डोक्यात, मला सावध राहायला हवं असं ती मनाशीच ठरवते. ती ठरवते की आता थेट घरी जाऊन जेवण करून सरळ झोपायचं. काहीही झालं तरी याच्या प्लॅनला बळी पडायचं नाही. संध्याकाळी काम जरा जास्तच झालं होतं, त्यामुळे दोघं एकत्र साडेसहा वाजता ऑफिसमधून बाहेर पडले. ध्रुवने गाडी समोर आणली. सोना बसली आणि त्यांनी घरी जाण्यास सुरुवात केली. ड्रायव्हिंग करत असताना ध्रुवने आपला डावा हात मोकळा करून तिचा हात धरला. ती थोडीशी चकित झाली. काय? तो लगेच म्हणाला, हे ऑफिस नाहीये, ही गाडी आहे, इथे मी तुझा हात धरू शकतो. ती गोड हसली आणि रेडिओ सुरू केला. संगीताच्या लहरीत दोघंही हरवले. सोनाने डोळे बंद केले आणि ध्रुवने मनात विचार केला, हे क्षण कधीच पुन्हा मिळणार नाहीत. घरी पोचल्यावर तो सोफ्यावर बसला. सोना किचनमध्ये गेली. ध्रुवने ऋषाशी बोलला आणि थोड्याच वेळात सोना दोघांसाठी चहा आणि ऋषासाठी दूध घेऊन आली. दोघं चहा घेत असतानाच आई बाबा बाहेरून परत आले, शक्यतो संध्याकाळच्या फेरफटक्यावरून. सोनाने त्यांनाही चहा दिला आणि नंतर ध्रुव आपल्या रूममध्ये जाऊन फ्रेश झाला. त्याचवेळी सोनाही रूममध्ये आली. ध्रुव लगेच आपल्या कामात व्यस्त झाला, कारण आजच त्याने एक नवा प्रोजेक्ट हाती घेतलेला होता. एक परिपूर्ण संध्याकाळ. तुला काही मदतीची गरज आहे का? असं सोनाने विचारलं. ध्रुव सिंघानिया हसत म्हणाला, नाही ग, मी हाताळून घेईन. तू आईला स्वयंपाकात मदत कर. ती मान डोलावून तिथून निघून गेली आणि ध्रुव पुन्हा आपल्या कामात गुंतला. पण अचानक त्याच्या मनात सोनाचे अँक्झायटी अटॅक्स आठवले. आईबाबांना विचारावं का असा विचार त्याच्या मनात आला. पण नाही, त्यांना याबद्दल माहिती असेल असं वाटत नव्हतं. त्याने थेट दिव्याला कॉल केला. तीन बेल्सनंतर तिने उचलला. शेवटी तुला बहिणीची आठवण आली वाटतं. मला तर वाटलं होतं लग्न झाल्यावर विसरशीलच तू मला, दिव्या मिश्किलपणे म्हणाली. ड्रामा क्वीन, मी तुला विसरलो नाही. मला काही विचारायचं होतं. तू कुठे आहेस आता? रूममध्ये आहे. अक्षयही इथेच बसलाय.
छानच. मग फोन स्पीकरवर ठेव, दोघांशीही काही बोलायचं आहे सोनाबद्दल. फोन स्पीकरवर गेला. सोनाची तब्येत ठीक आहे ना? तू जरा काळजीत दिसतोयस. दिव्याचं चिंताग्रस्त आवाज. ती ठीक आहे, पण काल रात्री तिला एक वाईट स्वप्न पडलं आणि लगेचच ती घाबरली. एक प्रकारे अँक्झायटी अटॅकच होता. अक्षय, तुला काही माहीत आहे का? स्वप्नाबद्दल माहिती आहे, आई तिला शांत करत असे, पण अटॅक्सबद्दल काही कळालं नाही, अक्षय म्हणाला. हो, ती कधीकधी खूप विचार करते. मी बऱ्याच वेळा तिला समजावत असे, दिव्या म्हणाली. ठीक आहे, मी तिची काळजी घेईन. तुम्ही दोघं आणि बाळाची काळजी घ्या, असं म्हणत ध्रुवने कॉल कट केला. पण त्याच्या मनात विचार सुरूच होते. काहीतरी करावं लागेल. सोनाला हे अटॅक्स परत यायला नकोत. इतक्यात सोनाचा आवाज आला, जेवण तयार आहे. ध्रुव ऋषाला घेऊन जेवायला गेला. आई बाबाही आले. सगळ्यांनी एकत्र शांतपणे जेवण केलं. तेव्हाच ध्रुवच्या मनात एक कल्पना आली. जर सोना ऋषासोबत आणि सगळ्या कुटुंबासोबत जास्त वेळ घालवेल तर तिला खूप बरं वाटेल. त्याने सगळ्यांना टेरेसवर गप्पा मारायला चलण्याची कल्पना सुचवली. जेवणानंतर आणि ऋषा झोपल्यानंतर सगळे टेरेसवर गेले. तिथे गाद्या घालून मस्त थंडीमध्ये गरम पांघरून घेऊन बसले. आई बाबा एका ब्लँकेटमध्ये आणि ध्रुव सोना दुसऱ्या ब्लँकेटमध्ये. गप्पा सुरू झाल्या. आई बाबांनी त्याचं लहानपण, जुन्या आठवणी सोनाला सांगायला सुरुवात केली. ध्रुव आणि दिव्या हे सगळं आधी कधी ऐकलेलंच होते, पण सोनासाठी हे सगळं नवीन होतं. सोना अगदी मनापासून ऐकत होती आणि तिच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. ध्रुवने तिच्याकडे पाहिलं आणि त्याच्या मनात आलं, तिला आनंदी ठेवणं हेच तिचं खरं औषध आहे. इतक्यात आई बाबा त्याच्या लहानपणीच्या गोष्टी सांगायला लागले, पण ध्रुव थोडासा संकोचला. उशीर झालाय, चला आता झोपूया, उद्या काम आहे आपल्याला, असं म्हणून त्याने विषयच बदलला. सोना हसून म्हणाली, हो चला. आई बाबा खाली गेले. ध्रुवने सोनाला ब्लँकेट उचलायला मदत केली. दोघं आपल्या खोलीत गेले. ऋषा शांतपणे झोपलेली होती. सोना एका बाजूला झोपली, ध्रुव दुसऱ्या बाजूला आणि दोघांच्या मधोमध ऋषा. एक परिपूर्ण कुटुंब. पुढच्या दिवशी सकाळ. रात्रभर एकही वाईट स्वप्न न पडल्यामुळे सोना एकदम फ्रेश जागी झाली. कुटुंबासोबत झोपल्यामुळे मनही शांत होतं. तिने फ्रेश होऊन बाहेर येताच पाहिलं की ध्रुव सिंघानिया आधीच उठून हलकासा व्यायाम करत होता. गुड मॉर्निंग वायफी, असं म्हणत त्याने हसत तिला पाहिलं. गुड मॉर्निंग हबी, तीही गोड हसून उत्तर देते. चल एकत्र व्यायाम आणि योगा करूया, असं म्हणत त्याने तिला सोबत घेतलं. दोघांनी जवळपास वीस मिनिटं योगा आणि हलका व्यायाम केला. तू तयार हो, मी फ्रेश होतो आणि मग ऋषाला उठवून खाली घेऊन येतो, असं सांगून तो आत गेला. सोना लवकर तयार झाली आणि खाली गेली.
आई आधीच स्वयंपाकघरात चहा बनवत होती. दोघींनी मिळून नाश्ता तयार केला. थोड्याच वेळात ध्रुव आणि रिषा खाली आले. सगळ्यांनी एकत्र नाश्ता केला आणि मग ऑफिससाठी निघाले. आज एक महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे सोना प्रेझेंटेशनची झपाट्याने तयारी करत होती. ध्रुव, मला वाटतं ही स्लाईड महत्त्वाची आहे, ती दुसऱ्या क्रमांकावर ठेवूया का? वायफी, मी ड्रायव्हिंग करतोय, तू आत्ताच बदल करून ठेव, पोचलो की पुन्हा एकदा बघू, ध्रुव म्हणाला. ती मान डोलावते आणि लगेच आवश्यक बदल करते. दोघं ऑफिसमध्ये पोहोचतात. कॉन्फरन्स रूममध्ये जाऊन त्यांनी सादरीकरण तपासलं. ध्रुवला तिचे बदल खूप आवडले. सुमारे तासाभरात मीटिंग संपली आणि दोन्ही कंपन्यांमधला डील फायनल झाला. त्यांनी एकत्र लंच घेतलं. तू केलेला तो बदल खूप परफेक्ट होता. Thank you, ध्रुव म्हणाला. हम्म, लवकर काम संपवूया, सोना थोडीशी उदास बोलली. काय झालं? का गं उदास आहेस? काही नाही, फक्त आईबाबांची खूप आठवण येते. ठीक आहे, असं करूया ना, काम लवकर संपवू आणि घरी जाण्याआधी तुझ्या आईबाबांकडे जाऊया, ध्रुवने सुचवलं. सोना गोड हसली आणि त्याच्या प्रस्तावाला मान दिला. संध्याकाळी सहा वाजता काम आटोपल्यावर दोघं ऑफिसमधून निघाले. गाडीतून जाताना सोनाने आपल्या आईला फोन करून सांगितलं की ते घरी येत आहेत. घरी पोचल्यावर सगळे आश्चर्यचकित झाले. सोना दिव्याला मिठी मारते, आईबाबांची भेट घेते. ध्रुवही दिव्याला मिठी मारतो. अक्षय अजून ऑफिसमधून आला नव्हता. दिवी कशी आहेस आणि माझं बाळ? सोनाने विचारलं. शेवटी आठवण आली वाटतं, लग्नानंतर विसरलीस ना? ध्रुवने काल रात्री कॉल केला होता, दिव्या हसून म्हणाली. ध्रुवने? कधी? काल रात्रीच. काही विचारायचं होतं, ध्रुवने स्पष्ट केलं. राणीजी म्हणाली, तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच आलात, मी खास पदार्थ बनवते, जेवूनच जा. पुढच्या वेळी आई, घरी वाट बघत असतील, सोनाचं गोड उत्तर. ठीक आहे, पण आज दुपारी मी तुझ्या आवडीचा आमरस केला होता, तो तरी खा, असं म्हणत राणीजी आत गेली. तितक्यात अक्षयही ऑफिसमधून आला. आई सर्वांसाठी आमरस घेऊन आली. सगळ्यांनी एकत्र आमरसचा आस्वाद घेतला. आंटी, आमरस खूपच छान आहे, thank you, ध्रुव म्हणाला. बेटा, आंटी नको म्हणू, आई म्हण, राणीजी हसून म्हणाली. ठीक आहे आई, ह्या रविवारी सगळ्यांनी आमच्याकडे यायचं आहे, ध्रुवने सांगितलं. काही खास आहे का? अक्षयने विचारलं. खास काही नाही, पण रविवारी ध्रुव लंच बनवणार आहे म्हणून ये नाचव घ्यायला, सोना मिश्किलपणे म्हणाली. ध्रुव, खरंच तू स्वयंपाक करणार? दिव्या थोडी घाबरलेली वाटत होती. हो, यावेळी नक्की. मग आम्ही येणार नाही. पहिल्यांदा तू केलं होतंस तेव्हा सगळं किचन अस्ताव्यस्त केलं होतंस, दिव्या म्हणाली. कसली काळजी करतोस, यावेळी मी ध्रुवला मदत करीन, अक्षय म्हणाला.
अक्षय, तू पण तसाच आहेस, सोना हसत म्हणाली. यावेळेस नीट करू आणि सगळ्यांना बोटं चाटायला लावू, ध्रुव म्हणाला. पाहूया, दोन्ही नणंदवहिनी म्हणाल्या. हो, नक्की पहा, दोघे जावई म्हणाले. गप्पा संपल्यावर दोघं तिथून निघाले. रात्रीचे आठ वाजत आले होते. रिषा वाट पाहत असेल. आईने उरलेला आमरस डब्यात भरून दिला. सोना डबा मागच्या सीटवर ठेवते आणि ध्रुव गाडी चालवायला लागतो. सोना रेडिओ चालू करते. एक सुंदर गाणं लागलेलं असतं. ती डोळे बंद करून त्या सुरांमध्ये हरवते आणि गाणं गुणगुणते. अचानक ध्रुव जोरात ब्रेक दाबतो. गाडी थांबते. सोनाला जोरात धक्का बसतो. ध्रुव, काय झालं? ती घाबरून विचारते. पुढे एक गाडी थांबलेली आहे. त्यांनी आपला रस्ता अडवला आहे, ध्रुव म्हणतो. पुढे एक कार उभी असते. त्यातून दोन पुरुष उतरतात. त्यांच्याकडे चाकू असतो. सोनाला भीती वाटते. ती ध्रुवचा हात घट्ट पकडते. सगळे पैसे आणि दागिने द्या, मग निघा, नाहीतर दोघांनाही मारून टाकेल. एक जण ध्रुवच्या बाजूला तर दुसरा सोनाच्या बाजूला येतो. काय विचार करता? जीव प्यारा नाही का? लवकर करा, वेळ नाही आमच्याकडे. सोनाने घाबरून ध्रुवकडे पाहिलं. तोही थोडा घाबरलेला दिसत होता. चाकू त्यांच्या हातात होता. फोन काढायची सुद्धा हिंमत नव्हती, कारण त्यांनी बघितलं तर ते फोन हिसकावून घेतील. काहीतरी करायला हवं होतं. सोनाने आपली पर्स हळूच उचलली आणि ध्रुवकडे पाहून इशारा केला. दादा, माझी पर्स मागच्या सीटवर राहिली आहे, मी घेऊन येऊ का? असं सोना म्हणाली. ध्रुवला आश्चर्य वाटलं. काय, ही वेडी झाली आहे का? कोण असं विचारतं? तो तिच्याकडे पाहतो तर ती डोळा मारते. मग मागच्या सीटवर जाते आणि मोबाईल दाखवते. पुन्हा डोळा मारते. ध्रुवला समजलं की तिला काहीतरी करायचंय. त्याने लक्ष दुसरीकडे वळवायचं ठरवलं, जेणेकरून गुंडांना तिचा मोबाईल वापरणं लक्षात येणार नाही. तुम्ही मला ओळखत नाही, आम्हाला सोडा, नाहीतर तुमचंच वाईट होईल, असं ध्रुव कठोरपणे म्हणाला. हो हो, आम्ही तुम्हाला खूप चांगलं ओळखतो, श्रीमान ध्रुव सिंघानिया, सिंघानिया कंपनीचे सी ई ओ, पहिला माणूस म्हणाला. मग छानच आहे, मग इथून निघून जा, नाहीतर आयुष्य नरक करेन तुमचं, ध्रुवने ताटपणे उत्तर दिलं. दुसरा गुंड जोरात ओरडला, काही शहाणपणा करू नकोस, नाहीतर तुझ्या दुसऱ्या बायकोला ठार मारू. तिला काही करू नका, ध्रुव घाबरत म्हणाला. ए मॅडम, पैसे कुठे आहेत आणि कानातले झुमकेही काढा, गुंडांनी सोनाला धमकावलं. सोना शांतपणे पर्स उघडते आणि त्यांना पैसे देते. ते झुमके मागतात. ती झुमके काढायला लागते. ध्रुव अस्वस्थ होतो. काहीतरी करायलाच हवं होतं. तेवढ्यात पोलीस तिथे पोहोचतात आणि गुंडांना पकडतात.
ध्रुव गाडीतून बाहेर येतो. पोलीस गुंडांकडून पैसे घेतात आणि परत करतात. मग गुंडांना घेऊन निघतात. त्यांच्या मागे अक्षय आणि ध्रुवचे बॉडीगार्ड उभे असतात. सोना गाडीतून उतरते. सोना म्हणते, ध्रुव तुम्ही ठीक आहात ना? अक्षय काळजीपूर्वक विचारतो. दोघं मान हलवून होकार देतात. ध्रुव सोनाकडे बघतो आणि आश्चर्यचकित होतो. तिने अक्षयला कसं बोलावलं? तुला आश्चर्य वाटतंय ना मी अक्षयला कसं बोलावलं? सोना म्हणते. तुला आठवतंय ना मी मागे पर्स घ्यायला गेले होते तेव्हा मी मोबाईल काढला. हो, म्हणून मी त्यांचं लक्ष बोलण्यात गुंतवलं. ध्रुव म्हणतो. मी आपल्या फॅमिली ग्रुपवर मेसेज टाकला, लोकेशनही शेअर केली. अक्षयने मेसेज पाहिला, तुझ्या आईबाबांनीही वाचला. मग मी मोबाईल बाजूला ठेवला कारण ते मला पकडले असते आणि माझं घर पंधरा मिनिटांच्या अंतरावरच होतं, म्हणून मी मुद्दाम वेळ घेतला पैसे द्यायला आणि झुमकेही हळूहळू काढायला लागले. सोना शांतपणे समजावते. अक्षय, तू पोलिसांना बोलावलं होतंस का? ध्रुव विचारतो. हो, मॅसेज पाहिल्यावर मी घाबरलो आणि रिप्लाय करणार होतो, पण ती ऑफलाईन झाली. मी पटकन बाईक घेतली आणि पोलिसांना रस्त्यातच फोन केला. अक्षय उत्तर देतो. चला सोना, आई वाट पाहत असेल. ध्रुव म्हणतो. सावधपणे जा, अक्षय म्हणतो. ध्रुव आणि सोना गाडीत बसतात. बॉडीगार्ड त्यांच्या मागे येतात. अक्षयही घरी निघतो. दोघं घरी पोचतात. आई बाबा त्यांची वाटच बघत असतात. दोघं त्यांना सर्व काही सांगतात. तेवढ्यात रिशा झोपलेली असते. कदाचित आईने तिला जेवायला घालून झोपवलं असावं. ध्रुव, पुढे कधी असं काही झालं तर? सोना काहीतरी म्हणण्याचा प्रयत्न करते. असं काही होणार नाही. आतापासून बॉडीगार्ड सतत आपल्यासोबत असतील. ध्रुव ठामपणे म्हणतो. नाही ध्रुव, जर मी एका संकटात होते आणि तू जवळ नव्हतास तर? सोना गंभीरपणे विचारते. मग बॉडीगार्ड तुला फॉलो करतील आणि जसं आज तू मेसेज पाठवलास तसंच कर, ध्रुव सांगतो. पण जर मोबाईल नसेल आणि तूही जवळ नसशील तर? अगं तू हुशार बायको आहेस, चल जेवायला जाऊया, ध्रुव हसत म्हणतो. ते दोघं एकत्र जेवतात आणि झोपतात. रविवार सकाळ. ध्रुव उठतो. सोना आरशासमोर उभी राहून केस विंचरत असते. तिला ध्रुव उठला आहे हे समजत नाही. तो तिच्या मागे जाऊन तिच्या कमरेत हात घालतो. गुड मॉर्निंग वायफी, तो कुजबुजतो. Good morning Dhruv. सोड ना, मला ब्रेकफास्ट बनवायचा आहे आणि आज रविवार आहे, तुला लंच बनवायचा आहे, लक्षात आहे का? ती लाजून म्हणते. माझा काही मूड नाही काही करायचा, मी फक्त तुझ्या जवळ असं उभं राहायचं आहे, ध्रुव नखरेलपणे म्हणतो. तिच्या गालावर गुलाबी छटा उमटते. तुला काही काम नाही म्हणून हे असं. ती निघून जाण्याचा प्रयत्न करते. तुला माझी सोबत नकोय म्हणून तू मला जाऊ दे म्हणतेस. मी जातोच आता, ध्रुव नाटकी रागाने म्हणतो. मी असं काही म्हटलं नाही, ती पटकन म्हणते. म्हणजे तुला माझ्यासोबत आवडते? तो पुन्हा चिडवत म्हणतो.
मी तेही नाही म्हटलं. ती पुन्हा लाजते. ठीक आहे, म्हणजे उत्तर नाही असंच. मी जातो, असं म्हणत तो नाटक करत निघतो. ए मिस्टर, तयार हो आणि आपण एकत्र ब्रेकफास्ट करूया, ती त्याला थांबवत म्हणते. तुला माझ्यासोबत आवडत नाही, मग ब्रेकफास्ट का एकत्र? ध्रुव पुन्हा टोमणा मारतो. तुला काय झालंय? ती जवळ येते आणि त्याचं तापमान तपासते. मग ती त्याच्या कानात हलक्याने कुजबुजते. सोना हलक्या आवाजात ध्रुवच्या कानात कुजबुजली, ध्रुव, मला तू आवडतोस. आणि त्याआधी तो काही बोलेल याआधीच तिथून पळाली. ध्रुव पूर्णपणे थक्क झाला होता. ती हे बोलली आणि निघूनही गेली. तो क्षणभर तसाच उभा राहिला आणि मग एका वेडसर हास्यासारखं हसत राहिला. त्यानंतर त्याने स्वतःला फ्रेश केलं आणि रिशाला तयार व्हायला मदत केली. आता रिशा स्वतः तयार होत होती. पुढच्या आठवड्यात तिचा चौथा वाढदिवस होता आणि लवकरच ती शाळेत जाणार होती. ते दोघं खाली आले. रिशा बाहेर आईबाबांकडे गेली. ध्रुव थेट किचनमध्ये गेला. सोना, ध्रुवने तिच्या मागे जाऊन हाक मारली. हवंय का काही? तिने विचारलं. हो. तू खोलीत माझ्या कानात काय बोललीस ते ऐकलंच नाही. परत एकदा सांगशील का? नाही, मी एकदाच सांगते. तुलाच ऐकायचं नव्हतं तर आता तुझीच चूक आहे, सोना मिश्किलपणे म्हणाली. ध्रुव तिच्या मागे गेला आणि अलगद तिच्या कमरेवर हात ठेवला. मला ब्रेकफास्ट बनवायचा आहे, सोड मला, ती हळूच म्हणाली. ध्रुव म्हणतो, हा तर तुझा प्रॉब्लेम आहे. एकच गोष्ट पुन्हा पुन्हा म्हणतेस. मग मी चाललो तुला सोडून. सोना म्हणते, नको ना. ठीक आहे, जाऊ नको. आईला येऊ दे आधी. ती त्याच्याकडे हसून पाहते आणि मोठ्याने आईला हाक मारते. आई आतून म्हणते की ती येते तेव्हा ध्रुवच्या चेहऱ्याचा रंग बदलायला लागतात. ध्रुव म्हणतो, हे बरोबर नाही आहे मिसेस सोना सिंघानिया. या स्टंटसाठी तुला शिक्षा मिळेल. तो तिला सोडतो आणि तिच्या हातातून झारा घेऊन स्वतःच सांबार ढवळायला लागतो. जणू तोच मदतीला आला होता. सोना फक्त गालातल्या गालात हसते. तेवढ्यात सिमरनजी आत येते आणि दोघांना पाहते. सिमरनजी म्हणतात, ध्रुव, तू इथे? मी स्वयंपाक करत असताना कधीच स्वयंपाकघरात आला नाहीस आणि आता बायको स्वयंपाक करते म्हणून किचन रोमॅन्स का? ध्रुव म्हणतो, नाही गं आई, ती सांबार नीट ढवळत नव्हती म्हणून दाखवत होतो कसं करायचं ते. सोना म्हणते, मिस्टर ध्रुव, तुम्ही मला एका इंडियन मुलीला सांबार कसं करायचं ते शिकवताय? सिमरन म्हणते, हां, मला माहीत आहे तुझे कारण. तुझे पप्पाही मला असा नाश्ता कसा करायचा ते दाखवायचे. ध्रुव गोड असतो आणि तिथून निघून जातो. सोना आईला सांगते की ती पंधरा मिनिटात नाश्ता घेऊन येईल, तोपर्यंत आईने बसून विश्रांती घ्यावी. आई मान हलवते आणि बाहेर जाऊन बसते.
सगळे टेबलावर बसून हसत काहीतरी गप्पा मारत असतात. ध्रुवच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून हे पक्क समजतं की ते जेवणाविषयी बोलतायत. रिशा टी व्ही पाहत असते. तिला भूक लागली असावी म्हणून सोना पटापट डोसे करायला सुरुवात करते. ती आधी रिशाला वाढते, मग आई आणि पप्पांना, आणि शेवटी ती आणि ध्रुव एकत्र नाश्ता करतात. त्यानंतर सगळे सोफ्यावर बसतात. रिशा मजेत असते आणि ध्रुव पुन्हा स्वयंपाकासाठी तयार असतो. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते आणि सोना दरवाजा उघडायला जाते. दिव्या आणि अक्षय आलेले असतात. दिव्या म्हणते, आई बाबा एका फंक्शनला गेले आहेत जवळच, म्हणून आम्ही दोघंच आलो आहोत. सोना म्हणते, या ना, माझं बाळ कसं आहे? ती दिव्याच्या पोटाला हात लावते आणि बाळ किक मारायला लागतं. सगळे आत येतात. ध्रुव बाहेर येतो आणि दिव्याला मिठी मारतो. ध्रुव म्हणतो, खूप बरं केलं तुम्ही आलात. अक्षय चल ना माझ्याबरोबर किचनमध्ये. दिव्या म्हणते, माझा विश्वासच नाही आहे तुम्हा दोघांवर, पण कृपया किचनमध्ये गोंधळ नका करू. अक्षय म्हणतो, कसला गोंधळ? आम्ही एकदम परफेक्ट जेवण बनवणार आहोत ना ध्रुव? ध्रुव म्हणतो, हो नक्कीच, काय बनवायचं आहे ते सांगा की आता. हे ऐकताच सोना आणि दिव्या दोघे हसून लोटपोट होतात. सोना म्हणते, आम्ही सांगतो तुम्हाला, मला हवा आहे घी राईस. दिव्या म्हणते, त्यावर सॅलड आणि डेझर्टला गुलाबजामुन हवंय मला. ध्रुव म्हणतो, ठीक आहे, अजून काही ऑर्डर मॅडम? सिमरनजी म्हणतात, आता अजून काही नाही, हेच बनवलं तरी खूप आहे, पण सावध राहा, जर गोंधळ केला तर साफसफाई पण तुम्हालाच करावी लागेल. अक्षय म्हणतात, कसलं टेन्शन घेताय, आम्ही नीटच करणार. अक्षय आणि ध्रुव किचनमध्ये जातात आणि सगळे त्यांना बघत बसतात. दिव्या म्हणते, आई, सोना, पुढच्या आठवड्यात म्हणजे येत्या रविवारी रिशाचा वाढदिवस आहे. आपली राजकुमारी चार वर्षांची होणार, तिची ॲडमिशन चांगल्या शाळेत करायला हवी. सोना म्हणते, येणाऱ्या रविवारी वाढदिवस आहे? सिमरनजी म्हणतात, हो सोना, आपण छान साजरा करू, यावेळी ध्रुवही तयार होईल. सोना म्हणते, म्हणजे मागचे वाढदिवस साजरे केले नाहीत? दिव्या म्हणते, नाही, कियाराच्या मृत्यूनंतर ध्रुव कधीच पार्ट्यांमध्ये सहभागी झाला नाही, म्हणून आम्हीही साजरे केले नाहीत. सोना म्हणते, यावेळी मी त्याला तयार करेन. माझ्या राजकुमारीला प्रत्येक आनंद मिळायलाच हवा आणि तिच्यासाठी मी स्वतः केक बनवणार. ध्रुव आणि अक्षय दोघं स्वयंपाकघरात शिरतात. ध्रुव अक्षयला कबूल करतो की त्याला हे पदार्थ बनवायला जमत नाही, फक्त थोडंफार बेसिक कळतं. अक्षयही सांगतो की तो तर कधी स्वयंपाकघरातच गेला नव्हता. दोघंही खळखळून हसतात. ध्रुव म्हणतो, मला वाटलं तुला स्वयंपाक येतो म्हणून मदत मागितली. अक्षय म्हणतो, मलाही तसंच वाटलं होतं की तू शिकवशील, आता काय? ध्रुव म्हणतो, काय काय, आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे आता, चल बाहेरून ऑर्डर करूया.
अक्षय म्हणतो, वाईट कल्पना आहे, त्यांना लगेच कळेल आणि ते सगळे लिव्हिंग एरियामध्येच बसलेत. ध्रुव म्हणतो, आयडिया, यूट्यूब बघूया आणि त्यावरून करूया ट्राय. दोघं मान हलवतात आणि लगेच व्हिडिओ सुरू करतात. आधी शांतपणे पूर्ण व्हिडिओ बघतात. ध्रुव म्हणतो, समजलं ना, आता सुरू करूया. अक्षय म्हणतो, नाही रे भाई, मला काही लक्षातच राहिलं नाही, काय काय लागतं तेही विसरलो. ध्रुव म्हणतो, काय अक्षय, मलाही काही आठवत नाही आता. दोघं एकमेकांकडे बघतात गोंधळलेले. बाहेर जाऊन मोठमोठ्या बाता मारल्या आणि आत येऊन कळत नाही काय करायचं. ते पुन्हा एकदा व्हिडिओ सुरू करतात. यावेळी एक एक जिन्नस घेत जातात. दहा मिनिटात सगळं सामान गोळा करत पुन्हा व्हिडिओ लावतात. पुन्हा एकदा ऐकतात. पण यावेळेस गोंधळ सुरू होतो की आधी काय टाकायचं. अक्षय एक सांगतो, ध्रुव दुसरं. मग पुन्हा एकदा व्हिडिओ सुरू करतात आणि तेवढ्यात दिव्या आणि सोना दोघी किचनच्या दारात उभ्या राहून खळखळून हसत असतात. सोना म्हणते, ध्रुव, अक्षय, खूप छान काम केलंय तुम्ही, मी तर इम्प्रेस झाले. ती नकली टाळ्या वाजवते आणि दिव्या पण तिच्यासोबत टाळ्या वाजवत पुन्हा हसते. दिव्या म्हणते, भाऊ, अक्षय. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.